नंतर ती मुलगी नाशिकच्या संघाच्या कार्यालयात आम्ही सहा महिने पोचली. परवा दिवशी तिथं माळ घालून लग्न करून दिलंय. त्या लग्नाचा सगळा खर्च आम्ही कीर्तनकारांनी केलाय. पंधरा कीर्तनकार, शर्मा शर्मा महाराज सांगते तुम्हाला, त्यांना माहिती आहे सगळ्या गोष्टी. विठ्ठल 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 हला विठ्ठल. म्हणजे या गोष्टी कलकल वाटते म्हणून बोलावं वाटतं, तो बाकीचं काही नाही. तुम्ही जोपर्यंत सक्षम नाही तुमच्यावर अत्याचार ठरलेले आहेत. तर मला वेळ पुरणार नाही, मी थोडंसं अभंगाला घुसणं गरजेचं आहे. स्त्रीचा तर पुरुषाचा आपण बोलत होता. रस्त्यात एक दृष्टांताना सांगून जाते, ऐकलेला दृष्टांत असेल तुम्ही सगळ्यांनी. एका राजाला सारख्या पोरी व्हायच्या, दोन झाल्या, पाच झाल्या, सात झाल्या, अकरा झाल्या, चौदा पोरी झाल्या. राजा वैतागला. राजा म्हणजे आता जर पंधराही पोरगी झाली राणी खलास करतो, पोरगी मारून टाकतो. राजाचं नशीब असलं बेकार, पंधराही पण पोरगीच झाली. पोरगी झाली, राणीला कळलं, राणी रडायला लागली. पण जिने बाळंतपण केलं तिला काय म्हणतात? दाईन दाशेश्विन काय म्हणतात तिला? दाईन. तिने तोंड दाबलं, राणी सरकार रडू नका. का बरं? तुम्ही दोघी नाही, तिसरा मृत्यू माझा आहे. त्याचं कारण असं, आतापर्यंत जेवढे जेवढ्या मुली जन्माला आल्या सगळी बाळंतपण मला मी केलेली आहे, राजा मलाही शिल्लक ठेवणार नाही. मग राणी सरकार आपलं मरण तर निश्चित आहे, मला एक युक्ती सुचली, फक्त आज्ञा करा. राणी विचार करा, मरणार तर होता पण काय करते, जा तुला काय करायचं कर जा. ती दाशी बाहेर पडली, तिने सगळीकडे आरडाओरडा केला, राजाला मुलगा झाला, राजाला मुलगा झाला, राजा झाली होती मुलगी, सगळीकडे आरडाओरडा केला, मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला. ही बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. राजाच्या कानावर बातमी, राजाला इतका आनंद झाला, जी हातात सापडली ते राजा दान करायला लागला. ब्राह्मणांना गाया दान, अन्नदान, वस्त्रदान, भूखंडाचे भूखंडदान दिले, आदर्श दान, तुझी सट्टम दान, सिंचन दान, चारा दान, युरिया दान, कोळसा दान, घरकुल दान, महाराष्ट्र सदन दान, चिक्की दान, बिस्किट दान, उंदराचं औषध दान, शंभर कोटी दान, पन्नास खोके दान, जे सापडल ते दान. तीन दिवस दान दान, तिसऱ्या दिवशी राजा नटला, बजरीत वस्त्र घातले, तर राज दरबारातून राजमहालाकडे मुलाचं मुखदर्शन पाहण्यासाठी निघाला. रस्त्यात दाशीने आलो, राज्य सरकार कुठे निघाला? कुठे म्हणजे काय, मुलगा झाला ते तुम्ही मुखदर्शन पाहू शकत नाही. का बरं? तुम्हाला मुलगा झाला का? पण जेव्हा बाळापण सुरू होतं, मी एकटी तिथे होते. तिथे एक आकाशवाणी झाली आणि त्या आकाशवाणीने एक चेतावणी दिली की या बाळाच्या बापाने किमान बारा वर्ष चुकून सुद्धा जर बापाने चेहरा पाहिला पोराचा, तोंड पाहता क्षणी मुलगा मरून जाईल. बापाला घाम फुटला हिवाळ्यात राजाला. पण शानी माणसं घाबरून जात नाही, डगमगत नाही. पटकन राजा सावरला. पंधरा वीस मिनिटांनी इकडे मुलगा आहे ना? होय मुलगा आहे. बरोबर का? मुलगा आहे ना? होय मुलगा आहे. मग बारा काय वाटल्यास मी त्याचा पंधरा वर्ष तोडपणा, पण मुलगा आहे ना? होय मुलगा आहे. दाशीला इतका आनंद झाला, दाशीला वाटला तर तीन पंचवार्षिक आपल्या पदाला धोका नाही. राणी सरकार पंधरा वर्ष तुमच्या केसाला कोणी धक्का लावू शकत नाही. राणीला आनंद झाला. राजा मागे फिरला, राजाने असली योजना राबवली, राज्याचं डायरेक्ट डिवायडेशन केलं.
वेगळं राज्य केलं. जसं आपण मागे तेलंगणा काढला आंध्रातून, एम पीमधून छत्तीसगड काढला, युपीमधून उत्तराखंड उत्तरांचल काढला, तसं राज्याचं डिवायडेशन केलं. जी रेडीमेड राज्य होतं राणीच्या ताब्यात दिलं. नवीन राज्याचे ऑफिस उभे करता करता बारा तेरा वर्ष चौदा वर्ष उलटून गेले, तोपर्यंत त्या मुलीवर सगळे संस्कार मुलाचे बिंब गेले. राजनीती शिकवली गेली, युद्ध शिकवलं गेलं, भाला कसा चालवायचा तलवार जिम निर्माण करून गेली, एक्सरसाइज करून घेतलं गेलं, वेदाचा शास्त्राचा पुराणांचा अभ्यास करून आता ती मुलगी बरोबर पंधरा वर्षाची झाली. राजाने विचार केला आपल्या मुलाचं तोंड आता नवरदेवाच्या वेशात बघायचं. शेजारच्या राजाला मुलगी होती, मागणी घातली, देणे घेणे ठरलं. आता राजाकडचं लग्न कसं साधं असेल का? इकडे काय पद्धती लग्नाची मला, पण आमच्या पुण्याकडे इतके मोठे लग्न होतात सध्या, पाच पाच सात सात कोट रुपये लग्नाला खर्च होते, पाच पाच सात सात कोट. आणि कशासाठी लोक एवढा खर्च करतात काय माहीत. शेठ तुम्हाला सांगू का, लग्न बारक्या पद्धतीने करा, साधे साधे लग्न करा, अन्नदान करा. पाप विकत घेताय पैसे खर्च करून, यांना काय वैकुंठाची प्राप्ती होणार आहे काय त्याच्यात? आणि किती मोठं लग्न करा, समाज कुठेतरी नाव ठेवीत असतो. मी एक मित्राच्या पोराचं लग्न होतं माझ्या, कमीत कमी दोनशे कीर्तनकार होते. मी सध्या महाराष्ट्रातल्या टॉप पन्नास पैकी एक आहे, तरी मी तिसऱ्या रँकला होतो. माझ्या आधी दोन रँक होत्या. दोनशे म्हणजे दोनशे चाळीस लाख रुपये नुसते महाराजांना डिझेलला वाटले होते. एक पाकिट धोतर पिशवीत पॅक महाराजांच्या ड्रायव्हरकडे लगेच, एवढे महाराज लोक होते. संगीत क्षेत्रातले सगळे होते. दोन्ही महापालिकेतले, पिंपरी चिंचवड आणि महान पुणे महानगरपालिकेतले आजी माजी आयुक्त, आजी माजी नगरसेवक, आजी माजी महापौर सगळे उपस्थित होते. सात आठ खासदार होते, वीस पंचवीस आजी माजी आमदार होते. म्हणजे उणीवच नव्हती कुठल्या गोष्टीची, काय प्रॉब्लेम उणीवच नव्हती कसली. संगीत क्षेत्रातले हृदयनाथजी, सुरेशजी वाळकर, बेला शेंडे, सलील कुलकर्णी, कल्याणजी गायकवाड, खंडाळकर गुरुजी, कार्तिकीची अख्खी टीम होती, सगळे होते. कीर्तनकार अगदी इंदुरीकरांपासून सातारकरांपासून डोकमारदांपासून सगळे उपस्थित होते. हे दोघं तिघं तर सोडले, गड गडकरी वगैरे किंवा इथं बाकी सगळेच उपस्थित होते. एवढा समाज. मला ते कीर्तन लग्न लावून कीर्तनाला जायचं होतं सात ते नऊ, सात ते नऊ कीर्तनाला जायचं होतं. काही प्रॉब्लेम नाही ना? हां, असं होतं. जास्त वेळ कीर्तन केलं ना मुंबईला मी, एक दोन केस झालेत माझ्यावर. मी लोकांना तुमच्यावर येऊ देणार नाही, माझ्यावर खटला दाखल होऊ द्या. मी लय बेटर माणूस आहे हो, काय सांगा, पण आता ते पायाने घालवलंय देवाने, मुद्दामून पाय घालवलाय माझा. त्याला माहिती आहे मा काहीतरी करल वेगळं. तरी मी बिघडल्यावर आता मी नाही भीत. हे काढणार का नंतर? आत्ता चार महिन्यापूर्वी माझ्यासाठी अख्खी आळंदी बंद होती चार दिवस, चार दिवस आळंदी बंद होती. मी शंभर पोलीस बंदोबस्तात आलो. पोलीस स्टेशनला दिलगिरी व्यक्त केली, काढाय विठ्ठल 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 विठ्ठल.